नमस्कार मित्रमैत्रिणींनो, उत्तम आरोग्यासाठी मेडिकलमध्ये न मिळणारी औषधे तुम्हाला माहीत आहेत का? आश्चर्य वाटलं ना? चला तर पाहूया. नंबर 1, रोज व्यायाम करणे एक औषध आहे. नंबर 2, सकाळ संध्याकाळ चालायला जाणे हे सुद्धा एक औषध आहे. नंबर 3, उपवास करणे हे एक शरीरासाठी उत्तम औषध आहे. नंबर 4, कुटुंबासोबत सकाळी नाही तर संध्याकाळी तर एकत्र बसून जेवण घेणे. नंबर 5, हसणे, विनोद करणे. नंबर 6, छान 6 ते 8 तासाची रोज झोप घेणे. नंबर 7, सर्वांशी मिळून मिसळून राहणे. नंबर 8, नेहमी सकारात्मक विचार करणे. नंबर 9, देवाला प्रार्थना करणे हा एक चांगला आध्यात्मिक व्यायाम आहे. नंबर 10, कधी कधी गप्प राहणे, मौन करणे. नंबर 11, सतत आनंदी राहण्याचा निर्णय घेणे. नंबर 12, प्रेम करणे हे सुद्धा एक उत्तम औषध आहे. नंबर 13, मनशांती, समाधान हे पण एक औषध आहे. नंबर 14, सर्वांचे भले व्हावे ही भावना ठेवणे आणि देवाजवळ प्रार्थना करणे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही सगळी औषधं मोफत आहेत बरं का. आणि ती कुठे आहेत तर ती प्रत्येकाच्या मनात आहेत. फक्त ती प्रत्येकाने आत्मसात करायला पाहिजेत.